आजकाल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव घेणं फॅशन झाली आहे, पण आंबेडकरा एवढं देवाचं नाव घ्याल तर स्वर्गात जागा मिळेल, असं वक्तव्य अमित शहा यांनी केलं. दरम्यान अमित शहानी केलेल्या या वक्तव्यानंतर Dharashiv जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीकडून निषेध व्यक्त करण्यात आला आहे.
अरे सरकारचं करायचं काय? अमित शहाचं करायचं काय? जातीयवादी सरकारचा, जातीयवादी भाजप सरकारचा.
देशाचे गृहमंत्री अमित शाह यांनी टिंगलटवाळी करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकेरी उल्लेख करून अवमान केलेला आहे. तरी यांना सत्तेचा माज आलेला आहे या भाजप सरकारला. आणि आंबेडकर फॅशन झाले आणि देवाचं नाव घेतलं असतं तर स्वर्गात गेलो असतो. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशासाठी देवच आहेत आणि दलित समाजासाठी, काँग्रेस पक्षासाठी आणि महाविकास आघाडीसाठी देवच आहेत. तरी जातीवादी भाजप सरकार व यांचे नेते अमित शाह असतील, मोदी असतील, यांनी तात्काळ राजीनामा द्यावा. नाहीतर याच्यानंतर आम्ही यांनी राजीनामा नाही दिला तर एकेरी आंदोलन करू, रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करू आणि यांचा माज जिरू आम्ही. आणि सध्याच परभणी आणि बीडमध्ये जे सध्या चालू आहे की पोलीस प्रशासनानं आपलं सूर्यवंशीला मार, सोमनाथ सूर्यवंशीला मार.
स्वर्गात जाण्यासारखंच आहे. आणि म्हणून या जे अमित शाह बोलले त्याचा मी काँग्रेस पक्षाच्या वतीने तीव्र निषेध करतो. त्यांचा राजीनामा मागितलेला आहे काँग्रेस पक्षाने, परंतु त्या 24 तास उलटून गेलेले आहेत. भारतीय जनता पक्ष त्यांची पाठराखण करताय आणि पाठराखण करून असे वाचाळवीरांना ते अभय देत आहेत. यापूर्वी अनेक घटना झालेल्या आहेत की ज्या की मुस्लिम समाजाचे दैवत प्रेषित मोहम्मद पैगंबराबद्दल बी वाईट बोलले, त्यांना त्यांनी अभय दिलेला आहे. त्यानंतर जे नारायण राणेचे पुत्र तेही नेहमीच असे वात्रट बोलतात, त्यांना अभय देण्याचं काम केलेलं आहे. परंतु हे असहनीय आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे विश्वभूषण आहेत, भारतरत्न आहेत आणि ज्यांनी संविधानातून या देशाला जोडण्याचा, बंधुभावाचा, समतेचा आणि याचा संदेश दिलेला आहे, सार्वभौमत्वाचा, त्या व्यक्ती स्वातंत्र्याचा. म्हणून या त्यांच्या बोलण्याला आम्ही या ठिकाणी ते कवडी मात्र किंमत देत नाही, त्यांचा निषेध नोंदवतो. आणि आज या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी मिळून निषेध नोंदवलेला आहे. भविष्यामध्ये त्यांना जर त्यांच्यावर जर कारवाई नाही झाली तर यापेक्षा तीव्र आंदोलन करण्यात येईल असं या ठिकाणी सांगतो. राज्यसभेमध्ये संविधानावरती बोलताना या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकेरी उल्लेख करून आंबेडकर हे नाव घेणे फॅशन आहे असं एका वेळा एका ओळीत म्हटलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीयासाठी श्रद्धा, भारतीयांची श्रद्धा आहे, भारतीयांचा स्वाभिमान आहे, भारतीयांचा अभिमान आहे. दुसऱ्या वाक्यात बोलताना म्हणाले होते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंबेडकर जर एवढं म्हटलं असतं तर दुसऱ्या देवाचं नाव घेतलं तर स्वर्ग मिळाला असता. की बाबासाहेब आंबेडकरांनी दीन, दलित, पिछडा, अतिपिछडा, ओबीसी या मागासवर्गीय.
येत्या 24 तासात, 48 तासात जरा जरी लाज असेल अमित शहाला तर त्यांना गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आणि देशाची पूर्णपणे माफी मागावी, एवढीच मागणी करतो आणि थांबतो.
प्रतिनिधी अय्यूब शेख, तुळजापूर, Dharashiv, NTV news Marathi.